आज आपण इयत्ता सातवीचा पाठ 11वा समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील पहिला आहे, समोच्चतादर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? उत्तर, समोच्चतादर्शक नकाशाचा वापर पर्यटक, गिर्यारोहक, भटकंती करणारे, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक इत्यादी व्यक्तींना होतो. त्यातील दुसरा, समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? उत्तर, एखाद्या ठिकाणची समुद्रसपाटीपासूनची उंची. 2. संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उताराचे स्वरूप. 3. एखाद्या प्रदेशातील समान उंचीवर असलेली ठिकाणे. समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून या तीन गोष्टी लक्षात येतात. तिसरा आहे, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशांचा उपयोग कसा होईल? उत्तर, 1. सखोल शेतीसाठी कमी उंचीवरील योग्य जागेची निवड करण्यासाठी. 2. मळ्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य जागेची निवड करण्यासाठी. 3. पावसाचे पाणी उतारावरील प्रदेशातून कोणत्या दिशेने वेगाने खाली येईल व कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल याविषयीचा अंदाज बांधण्यासाठी. चौथा आहे, प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण कशाच्या सहाय्याने दाखवता येते? उत्तर आहे, प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण समोच्चतादर्शक नकाशाच्या सहाय्याने दाखवता येते. आता दुसरा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. समोच्च रेषा एकमेकींच्या जवळ असतील तर तेथील उतार टिंबटिंब असतो. उत्तर आहे तीव्र. 2. नकाशावर समोच्च रेषा टिंबटिंबचे प्रतिनिधित्व करतात. उत्तर आहे समान उंचीच्या ठिकाणांचे. 3. टिंबटिंबतील अंतरावरून उताराची कल्पना येते. उत्तर, समोच्च रेषांतील अंतरावरून उताराची कल्पना येते. 4. दोन समोच्च रेषांतील अंतर कमी असते तेथे उतार टिंबटिंब तीव्र असतो. उत्तर आहे उतार. दोन समोच्च रेषांतील अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. पुढे तिसरा प्रश्न आहे, खालील नकाशातील भूरूपे ओळखा. उत्तर आहे, नकाशातील भूरूपे. 1. नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश. 2. डोंगराळ किंवा पर्वतीय प्रदेश आणि 3. शिखर.